नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत कविता मर्म जीवनाचे. माझे माझे म्हणत आयुष्य सरले, माझे माझे म्हणत आयुष्य सरले, मृत्यू घेऊन गेला आणि सर्व उरले. रितेच येणे आणि रितेच जाणे, रितेच येणे आणि रितेच जाणे, सांग माणसा कधी जाणशील मर्म हे? सांग माणसा कधी जाणशील मर्म हे? आला काळ नित घालवी सुखे, आला काळ जो नित घालवी सुखे, जगन्नियत्याचे नाव सदा असावे मुखे. तरीच जन्म तुझा होईल सार्थ, तरीच जन्म तुझा होईल सार्थ, माझी माझी वृत्ती मात्र करी अनर्थ. राजे नि संत बहुत झाले या भुवरी, परी शेवटी राहिले सर्व इथले इथवरी. मी आणि माझे भ्रम हा खोटा, मी आणि माझे भ्रम हा खोटा, तेणेच घात मित्रा होतो फार मोठा, होतो फार मोठा. धन्यवाद.